म्हणतात? हा नैवेद्य का लावतात एकवीस मोदकांचा? तर गणपती जे आहेत तर त्यांना आपण एकवीस मोदकांचा नैवेद्य लावतो आणि एकवीस दुर्वाच वाहतात. तर का वाहतात? तर सगळ्यात आधी तर कसं, जेव्हा पण धर्म आणि अधर्म या दोघं दोन गोष्टी असतात, तर धर्माचा विजय करण्यासाठी देवानी पृथ्वी तलावर अवतार मनुष्य रूपात घेतलेला आहे. हे तर सगळ्यांना माहिती आहे ना. जसं कंसाचा म्हणजे धर्माच्या अधर्माच्या हिशोबाने वागायचा, तर कृष्णाचा जन्म झाला कंसाच्या मृत्यूसाठी, त्याचं म्हणजे हनन करण्यासाठी. रामाचा अवतार म्हणजे देव राम रूपामध्ये आले, ते का आले? कारण रावणाचा त्यांना नाश करायचा होता, कारण तो अधर्माने वागायचा त्याच्यामुळे. तसंच गणपतीचा जो अवतार झाला म्हणजे गणपतीचा जो जन्म, तो पण अधर्म जे राक्षसांचा खूप म्हणजे वाढला होता पृथ्वीवर अत्याचार, तर तसंच नरांतक आणि देवांतक असे दोन राक्षस होते. त्या त्या दोन राक्षसांनी अक्षरशः पृथ्वीवर धुमाकूळ घालून ठेवलेला होता. म्हणजे ऋषीमुनींची हत्या करणं किंवा यज्ञ वगैरे जिथं चालत असले तिथं त्या यज्ञाचा नाश करणं. तर तशा यांच्यासाठी त्यांनी काय केलं, गणपतीला म्हणजे सगळ्या देवी देवतांनी विनंती केली की बाबा तुम्ही यांचा नाश करा. तर तेव्हा गणपतींनी काय केलं, आपल्या हातापायाला बोटं किती आहेत, हे दहा हाताचे आणि दहा पायाचे. तर गणपतींनी स्वतःसोबत फक्त वीसच सैनिक घेतले त्यांचा नाश करण्यासाठी. तर वीस आणि एकविसावे कोण? स्वतः गणपती. म्हणजे वीस सैनिक आणि स्वतः ते, आणि त्यांचं नेतृत्व करणं म्हणजे ते गणनायक. हे वीस म्हणजे गण, त्यांना सैनिक न म्हणता गण म्हणतात. आणि गणपती जे आहेत त्यांचे नेतृत्व करणारे नायक म्हणून गणपती म्हणजे गणनायक. वीस आणि एक एकवीस. तर जेव्हा ते युद्ध म्हणजे त्यांच्या सोबत युद्ध करत होते तेव्हा पार्वती दे म्हणजे त्यांची आई गौरी पार्वती, तर त्यांनी इतके छान मोदक तयार केले होते. तर ते प्रत्येकासाठी एक एक मोदक, प्रत्येकासाठी एक एक मोदक. आणि गणपती स्वतः फक्त एकच मोदक खातात. आपण काय म्हणतो, गणपतीला एकवीस मोदक, गणपतीला एकवीस लाडू, तर त्याच्यासाठी हे एकवीस तेव्हापासून जी प्रथा पडली. तर त्यांच्या गणमध्ये कसं नंदी पण असायची, नंदी दुर्वा चारा खातात ना, त्याच्यासाठी एकवीस दुर्वांची जोडी गणपती. आणि हे दुर्वा जे आहे ते आपणही खातो बरं का, त्याचा जो ज्यूस वगैरे घेतात ना, त्या पोट्यामधला अग्निशमन करण्यासाठी, उष्णता कमी करण्यासाठी ह्याचा ज्यूस चांगला असतो, त्याच्यासाठी दुर्वा. तर असा हा गणपतीचा एकवीस नैवेद्य का लावतात याचं हे उत्तर आहे. त्या गणपतीला गणनायक का म्हणता त्याचं हे उत्तर आहे. आलं लक्षात? त्यांनी असं वीस गणांसोबत नेतृत्व करून देवांतक आणि नरांतक राक्षसाचा नाश केला. ओके, इथं संपलं.